ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी ही MAHARASHTRA असेल त्या दृष्टीनं या ठिकाणी आपलं कार्य चाललंय.
बसा, खाली बसा,
असं आहे, एक मिनिट,
खाली बसा, खाली बसा. अहो, असं नाही चालत सभागृहात, असं काम नाही होत.
पहिल्यांदा तुम्ही, अरे थांबा ना, मी आहे ना, थांबा जरा.
अहो, खाली बसा, असं काय करताय तुम्ही?
तुम्ही पहिल्यांदा निवडून आलेला आहात, त्यामुळे तुम्हाला या सभागृहाची शिस्तही माहिती नाही, या सभागृहाचा डिकोरमही माहिती नाही. त्यामुळे या सभागृहामध्ये ज्यावेळी या सभागृहात ज्यावेळी मुख्यमंत्री किंवा सभागृहाचे नेते बोलतात तेव्हा एक शिस्त असते.
खाली बसा.
आणि मी जर कम्पॅरेटिव्ह सांगायला लागलो ना, मागच्या काळात विदर्भाला काय मिळालं आणि आता काय मिळालं, तोंड दाखवायला जागा राहणार नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं नाही, लक्षात ठेवा.